हाय, हॅलो, नमस्ते, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बघा, आज तुम्ही या माझ्या आधीच्या एकदम ब्लॉगमध्ये बघितलं की मी mahabaleshwarला आली माझ्या सासरी. तर मी आज तुम्हाला माझ्या सासरचा एक बंगला दाखवणार आहे, जो की खूप छान आहे, अगदी पिक्चरमध्ये असतो ना तसावालाच बंगला आहे. आणि ॲक्च्युली बंगल्याच्या साईडचं वातावरण पण खूप छान, अगदी निसर्गरम्य आहे. म्हणजे एकदा व्ह्यू हवा असेल ना तर बाहेर कुठं जायची गरजच नाही, इथूनच छान असा मस्त व्ह्यू दिसतोय. तर तुम्ही समोरचा आधी व्ह्यू बघा. तर समोर तिकडे काय ते टेबल लँड आहे ना?
Table land, table land.
हा, तर समोर ती जी सपाटी दिसते तर ते आहे टेबल लँड, जे की इथूनच, हा, जे की इथूनच दिसतं panchganiचं टेबल लँड.
panchganiचं.
तर आता आपण जाऊयात बंगल्याच्या आतमध्ये. तर इथं आहे हे एवढं असं पार्किंग, जे की खूप मोठे आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात आधी सुरुवात करूयात झाडांपासून. तर इथं ग्रीनरी एवढी केली ना, म्हणजे भरपूर असं मस्त वाटतं, हिरवं हिरवंगार. हे मेंटेन ठेवायला पण तेवढंच लागत असेल आहे ना?
किशोरला तेवढंच काम आहे.
किशोरला तेवढंच काम आहे का? जास्वंदीची फुलं अशी पिंक कशी काय?
वेगळी जास्वंदी.
हा होय, मी रेड बघितलेत आणि राणी कलरचे बघितलेत, पिंक कलरचे नव्हते. चला आता दाखवते आतमध्ये काय ते.
ए फॉरेनर आला इकडून.
इकडून फॉरेनर आला, आतमध्ये दरवाजा लॉक झालाय.
फॉरेनर दरवाजा बंद केला. दरवाजा उघड
ए दार उघड.
शंभू, दरवाजा उघड रे. कधी उघडणार ह्याला?
ह्या पोरांना कधी उघडणार तू दरवाजा?
हो हो. बेल होती, वाजवली नाही. ठीक.
हा, चला आतमध्ये. तर इथे आहे एंट्री. तर बघा, ही अशी आहे एंट्री.
गेस्ट आले तर कोण बसायला इथंच.
हा, गेस्ट आले तर इकडे बसायला. माहित नाही गेस्ट बसतात का हेच बसतात, कुणी पण बसू शकतं, थोडी ना गेस्टसाठी.
कोणी पण बसत.
तर इकडे आहे हा वाला हॉल, जो की भरपूर मोठा आहे, अगदी प्रशस्त आहे. आणि ही आमची चिल्लर पार्टी. ही दोन कार्टून कुठं नेले तरी शांत बसत नाही. आणि हा इथला फॉरेनर आहे,
नेपाळवरून आणलाय.
नेपाळवरून आणलाय का? आणि हे सैताना दोन. आणि ह्या आहेत आमच्या जाऊबाई, आणि इकडे आहेत ते आमच्या सासूबाई.
अरे
सासूबाईंना तुम्ही बघितलंयच मागे भाऊजींचं लग्नाचे मी ब्लॉग टाकले होते. ए जरा शांत बसा,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ए आवाज करायचा नाही, शांत.
किती आवाज करतायत. तर मी मागं भाऊजींच्या लग्नाचे ब्लॉग टाकले होते, तर त्याच भाऊजींचं आहे हे वालं घर. आणि ह्या आहे त्यांच्या मम्मी, जे की तुम्ही त्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलीच असतील. आणि त्या लग्नाचे ज्या व्हिडिओ होते त्यातल्या नवरीबाई तिकडे आहेत, ज्या की आमच्या जाऊबाई. तर आता काय बघायचं, इकडे देवघर दाखवा.
देवघर.
इथनं लांबनच पाय पडते का?
हा, मी लांब नको आलो जवळ.
जा ना जवळ.
विठ्ठलाचीच मूर्ती आहे ना मावशी फक्त?
हम्म.
रुक्माई नाही.
हो, ती तिच्या पप्पाने त्याला भेट दिली कोणतरी लग्नात.
हा,
एक आहे ती मूर्ती अशी
हम्म.
हा, भारी झालं ते.
सिंगल.
तर हे वाला आहे किचन, असं ओपन किचन ना तुम्ही म्हणताय?
ते आपल्याला तसं करायचं.
हा
किचन आणि हे असं डायनिंग टेबल.
हा, इकडे डायनिंग टेबल आणि इकडे किचन, हे भारी वाटतं. ह्यांच्या डोक्यात असा प्लॅन होता की ओपन किचन ठेवायचं वगैरे. आणि हे पण किती सुंदर वाटते गॅसची शेगडी <laughs> जी की खाली आहे.
हम्म.
तर इथलं किचन जास्त करून यूज नाही होत, तर किचन हे इकडेच यूज करतात. हेच मावशी यूज करता ना का हे पण नाही यूज करत? तर इकडे एक एक्स्ट्राचं किचन आहे, असे दोन किचन आहेत. तर बघा ह्या किचनला इकडून पण आपण बाहेर जाऊ शकतो. हे असं छोटंसंच किचन आहे, इकडून पण बाहेर जाऊ शकतो. आणि इकडून जे केअरटेकर आहेत ह्या बंगल्याचे, तर त्यांच्यासाठी इकडे रूम आहे. फक्त इथनं एक दाखवा झलक. तर इकडं आहे त्यांच्यासाठी रूम.
हे कॉफी घ्या पहिली.
आणि हा किशोर,
आणि हे किशोर दादा.
हा किशोर दादा व्हिडिओ बघत असतो, फक्त लाजत होता का एवढे दिवस बोलायला?
<laughs>
क्या बोलेंगे अभी.
क्या बोले,
आणि हा किशोरचा छोटा किशोर.
तो कसा बघतोय यांच्याकडे असं करून. मावशींची रूम दाखवायची.
पसारा आहे तिथं. पहिले अगं हे कर, चहा घे पहिले, कॉफी घे पहिली, गार होईल.
पहिली कॉफी द्यायची का? बरं ठीक आहे, कॉफी घेतो आणि मग पुढे कंटिन्यू करतो.
घे.
चला चला, आता आपण इथल्या बेडरूम बघूयात. आता हॉल, किचन, देवघर वगैरे तुम्ही बघितलं, चला बेडरूम दाखवते तुम्हाला.
तोंडाने दिलं.
तर बघा ही वाली एक रूम आहे. ही अशीच आहे ना गेस्ट रूम आहे ना?
एसीची गरज पडतच नाही शक्यतो.
हा, इथं एसी आहेत खरं, पण mahabaleshwar म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की हा थंड हवेचं ठिकाण, तर इथं एसीची अजिबात गरज नाही. आणि इकडे विंडो वगैरे पण एवढ्या मोठ्या मोठ्या ठेवल्यात ना की ते ओपन केलं की भरभर भरभर हवा येते उलट. वाव, इथं फुलं केवढी भारी आले बाहेरनं दाखवते. आणि इकडे काय आतमध्ये टॉयलेट बाथरूम टाकू.
आतला काय टॉयलेट काय दाखवायचं?
ह्याच्यात दाखवण्यासारखं काय नाहीये. तर ही रूम कोणाची आहे तशी? गेस्ट रूम ना
गेस्ट रूम आहे.
आहे की नाही? ही गेस्ट रूम आहे ना?
हो.
चला आता तिकडची बघूयात.
मावशीची का?
मावशींची बघू, मावशींची. अगो बाई, मस्त मस्तच शायनिंग. आणि तुझ्या फ्रॉकला मॅच पण झाले बघ.
ऊपर इकडे.
तर इकडे आहे आमच्या सासूबाईंची बेडरूम, म्हणजे की मस्त मस्त आहे. आणि बघा ब्लॉग आहे म्हणून त्यांनी पटापटा पटापटा आवरून ठेवलं.
शायनिंग मारते ना ब्लॉग मध्ये दिसणार म्हणून.
नाही हो.
आणि हा ह्यांच्या पण ह्याला एवढी मोठी विंडो आहे की आपल्याला फॅन किंवा AC on करायची अजिबात गरज लागत नाही, जे की इकडूनच हवा येते नेहमीसारखंच. आणि इकडं टोटल म्हणजे पूर्ण बंगल्याचंच फर्निचर वगैरे सगळं सगळं एकदम रेडी आहे. काय काय नाहीये कुठे काय. आणि ह्या बेडरूमचं टॉयलेट बाथरूम इकडे आहे, बाहेर आतमध्ये नाहीये. आणि इथं आहे हे वाला वॉश बेसिंग.
त्याचा फक्त हात भरतो येतो.
मागे जायचं.
हा
बघ ना पडता तसं कसं झालं?
खोलते.
बरी थांब, तसं नको हे करू.
नाही झालं ओपन.
हे काय विषय हो?
ते गेम गेम खेळायचं.
गेम आहे गेम.
तर इकडे आहे स्विमिंग टँक, जे की असं वाटतं आत्ताच उडी मारावं, एवढं गरम होतंय, तुफान ऊन लागतंय.
मारवडे चल.
नाही पण साडी घातली आहे ना, हिंमत नाही एवढी मारायची.
हा हे फुलं आवडले ना तुला?
वाव, तर ही फुलं स्मेल नाहीये पण ह्याला
स्मेल नंतर आपण टाकायचं असतो त्याच्यावर परफ्यूम मारून.
असं आहे का? तर तुम्ही बघितलंच की म्हणजे आता इथं ग्रास पण बघा ना केवढी छान आहे. आणि म्हणजे प्रत्येक गोष्ट आहे ना ह्यांनी मेंटेन केली. तर ते किशोर दादा तुम्ही बघितलंच की ते आहे तिथले केअरटेकर, ते म्हणजे ऑल ओव्हर इथले साफसफाई म्हणा, कुकिंगचं म्हणा किंवा हे सगळं ग्रीनरी वगैरे मेंटेन ठेवायचं काम तेच करतात. तर इकडून बाहेर पार्किंगला जायला पण एंट्री आहे ह्या साईडनी. आणि इथे हे लोक कपडे बिपडे वाळत घालतात कुशाल. आणि बंगल्याच्या साईडनी हा तिकडे आहे ते केअरटेकरचे रूम आहेत.
तिकडं तिकडं ती रूम केअरटेकरची.
आणि बंगल्याच्या साईडनी म्हणजे पूर्ण पण मागच्या साईडला पण भरपूर असा स्पेस ठेवला, जेणेकरून व्हेंटिलेशन राहते आणि हवा भरपूर अशी मोकळी मोकळी हवा राहते, गर्दी गर्दी नाही कुठे त्यांना इकडं. ह्याला हरईला मावशी रोज पाणी देतात का?
दिवसाड.
दिवसाड ना, पण उन्हाळ्याचं द्यायला लागेल मला वाटते रोज उन्हाळ्याचा. हो ना, तेच तर. इकडे काय एक्सरसाइज साठी आहे का?
आणि जिम जिम कोण करतं इथं?
जिम कोण करतंय? जिम कोण करत? हा होय, मला झेपते का बघू द्या. हे थांब बघू द्या. पैसे जड आहे की हे,
हा उचल.
बॉडीच झाली. 5 kgच एवढं जड आहे, 10 kg.
अरे हे शी करशील पाठीमाग ठेव.
<laughs> हा, हे पळ इकडं. तर ह्याची पळायची स्टाईल बघा, मला ह्याची पळायची स्टाईल लय आवडली. हा कावेश पळ रे, हे शंभू पळ रे त्याच्यासमोर. अरे पळत नाहीये, पळतच नाहीये.
तर पळतच नाहीये. अरे पुढं ते जाईल पाण्यात, पुढं बघ.
हे पळ रे, पळा तुम्ही दोघं. हा आता आता पळत.
नाही पळत ते, व्हिडिओ बंद केल्यावर पळल.
अरे पळ, थोडा तरी भेटू दे.
नाही, संपला विषय त्याचा. पाणी पाणी काय ते करायला.
नाही पळत. हा पळतो लय भारी, पण तो आता व्हिडिओ तो ऑन केला की का पळत नाही माहित नाही. ए चला आता कुठे वरती उघडतो वरचा पण.
हा, वरचे दोन.
हा अय्या, हे ओरिजिनल आहे.
काय?
हे मला वाटलं आर्टिफिशियल आहे.
ओरिजिनल.
ओरिजिनल आहे हे.
हा, ओरिजिनल.
तर बघा इकडे आहे ही पण स्विच.
इकडं आहे ते अशीच एक बेडरूम.
हा, तर इथनं पण हा व्ह्यू किती छान दिसतोय. तर ही पण अशीच आहे की गेस्ट रूम म्हणा किंवा घरचं कोणी यूज करतील अशी वाली रूम आहे. फिक्स असं काही नाही की इथं कोणी राहतच. म्हणजे इथं ही फॅमिली राहते, पण त्या फॅमिलीत पण खूप जास्त लोक नाही, 3-4 जण आहेत की जे एवढा अख्खा बंगला यूज करत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथनं व्ह्यू खूप छान दिसतो. इथला व्ह्यू दाखवा ना वरतून. आणि जो वरचा मी माझ्या गावचा सडा म्हणून ब्लॉग केलेला, तर तो ब्लॉग बघा तिकडे वरती जी दाट झाड दिसत आहेत, तर हा, तर तो आहे गावचा सडा, माझा युट्यूबचा फर्स्ट ब्लॉग.
पहिला ब्लॉग इकडचा होता, पहिलाच ब्लॉग होता.
<laughs> चला आता तिकडची रूम बघू. तर बघा इथं आहे हा फ्रंट व्ह्यू, मस्त वाटतं ना. म्हणजे इथं जर थांबला तर मग महाबळेश्वरला कोणत्या पॉइंटला जायची अजिबातच गरज नाहीये, कारण इथूनच एवढा भारी व्ह्यू भेटतोय की जो कुठंच भेटणार नाही महाबळेश्वरमध्ये. बरोबर ना हो?
टेबल लँड समोर.
हा, तर तेच ते टेबल लँड. आणि अजून इकडे खाली आहे कोणती जे दाट घरं दिसत आहेत ती.
आणि ते panchgani. हे panchgani आहे आणि वरती टेबल लँड.
मस्तच. तर इकडे पण आता खूप मोठा स्पेस ठेवला आहे, भारी.
तर तिकडची तर रूम आपण बघितली. तर सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला ही गोष्ट खूप आवडली ह्या बंगल्यातली पूर्ण, की हे झुंबर केवढं छान एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतंय.
झुंबर. झुंबर.
आणि इकडं आहे ती वाली मास्टर बेडरूम.
मास्तर.
मास्टर बेडरूम का?
Master bedroom.
हा, तर इकडं आहे मास्टर बेडरूम, जी की ताईंची आणि भाऊजींची, जे तुम्ही मागे ब्लॉग बघितले भाऊजींच्या लग्नाचे, तर त्यावाल्या भाऊजींची ही आहे बेडरूम.
आणि हे काय आहे?
आणि इकडं काय हो?
<laughs>
हा, तर इथं काय आहे असं वाटतंय का तरी? असं बघितल्यानंतर असं वाटतंय एकतर इथं काहीतरी फर्निचरच आहे, हा, किंवा भिंत आहे किंवा जास्तीत जास्त कबड आहे असं वाटतं.
भिंत आहे.
पण इकडे आतमध्ये काय दाखवत आहे तर बघा इकडे असे हे पूर्ण फर्निचर केलंय.
हम्म. ओके.
काय ह्याच्यात असं कपड्यांसाठीच.
कपडे. हम्म.
यस, लाईट ऑन करा इथली.
कर ना.
कुठे स्विच?
ते आतले चालू झालं. उघडते.
वाव, बाथरूम साठी वाव कोणी म्हणाल का, पण बाथरूमच असं आहे की वाव हा शब्द अचानक आला तोंडातून. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथून बघा, इथून पूर्ण वरती ओपन आहे, जे की सनलाईट आतमध्ये येते बाथरूम मध्ये, पण लाईट लावायची गरज नाही
पण सनलाईट ओपन नाही ते हे काच आहे.
हो, पण ते सनलाईट येते ना व्हिटॅमिन डी साठी का.
हा हा, व्हिटॅमिन डी साठी.
तर इकडे आहे वॉश बेसिंग आणि हे वाला आहे असं खूप मोठं असं प्रशस्त हा बाथरूम आणि बाथटब.
बाथटब. बाथटब.
हे म्हणजे मी जेव्हा फर्स्ट टाइम बघितलेलं ना, म्हणजे त्यावेळेला कामच चालू होतं, पण त्यावेळेला मला म्हणजे असं वाटलं नाही की इथं आतमध्ये बाथरूम असेल. मग नंतर मी म्हटलं अरे एवढी मास्टर बेडरूम आणि बाथरूम कसं नाही केलं ना. मग नंतर कळलं की इथं आतमध्ये बाथरूम येते. आणि ह्यांच्या पण बेडरूमचा असाच व्ह्यू आहे की जो की खूप छान आहे, मस्त आहे, सुंदर असा व्ह्यू आणि सुंदर असा बंगला. चलो, तर ह्या बंगल्याला टोटल किती रूम आहेत हे तुम्हीच सांगा मला कमेंट करून. जर व्हिडिओ नीट बघितला असेल, म्हणजे सगळ्या रूम तुम्ही काउंट करू शकता त्यामध्ये, तर व्हिडिओ नीट बघितला असेल तर तुम्हाला समजेल की बंगल्याला टोटल किती रूम आहेत. ऐका ना, मी तिथे जाऊन बसू का? तुम्ही इथनं फोटो काढा.
त्या वरचं अजून राहिलं ना, थांब ना.
सगळं ओपन करून ठेवले ना.
चला वर.
चलो ऊपर. वरती जास्त काही नाही की. हे काय?
नको नको.
इथं गार्डनिंग साठीच आहे ते.
तरी बघू क्लिप ते. तसंच काढून कुठं गेले ना.
अरे यार, वरती तर जायला चान्सच नाहीये.
अरे पॅक करून टाकले, वर जायला चान्स नाही.
ठीक आहे, पण वरती तसंही काय असणार आहे?
टेरेस आहे फक्त वरती.
हा, वरती फक्त टेरेसच आहे, वरती काय बघण्यासारखं नाहीच आहे.
हम्म.
चलो,
जाते का तिथे तू?
हा, मी तिथे बसते. बोल की. काय तुमच्या साडीचं काय करायचं होतं? काय बॅनरला फोटो लावायचंय का? हा.
त्यांच्यावर लक्ष ठेव.
तू पोरं निघा ना एक तरी.
हम्म.
परीने हायलायटर किती लावलं ना
बघ की चकाकते.
चकाकतंय.
तिला सगळ्या काकूंचे मेकअप आणि ऍक्सेसरीज वापरायचे. परी, हे कोणी दिलं?
तर झाला बघा, हा होता बंगल्याचा hometour. तर टोटल किती रूम आहेत हे तुम्हीच मला सांगायचे कमेंटमध्ये. तुम्ही सगळ्या रूम काउंट केला तरी पण चालतील. आणि ऑल ओव्हर हा बंगला तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. आणि नेहमीप्रमाणे ह्या पण व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय. मावशी, बाय करा.
बाय.
<laughs>
जबरदस्ती बाय करते ती.
जबरदस्तीने बाय.
हे बघ, ही बाय बाय करते.